शहरातील प्रमुख शासकीय कार्यालय, तहसील कार्यालय, पंचायत समिती, कृषी विभाग, गट शिक्षण अधिकारी कार्यालय, नागरिक रुग्णालय, भूमी अभिलेख कार्यालय, सामाजिक वनीकरण अशा इतर प्रमुख कार्यालयांमध्ये येणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोयच नसल्याने त्यांची पाण्यासाठी वणवण भटकंती होत असून भर उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी जीव कासावीस होत आहे. तर काही ठिकाणी एरोप्लेनची मशीन बंद अवस्थेत दिसून येत आहे. यंदाचा उन्हाळा कठीण असून मे महिन्यात उन्हाचा कडाका चांगलाच वाढला आहे. सूर्य आग ओकत आहे. तालुक्यातील ग्रामीण भागातून नागरिक हे आपले शासकीय काम करण्यासाठी शिरपूर शहरात कार्यालयामध्ये येतात, परंतु या शासकीय कार्यालयामध्ये पिण्याच्या पाण्याची सोयच नाही. यामुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील नागरिकांमध्ये कार्यालयामध्ये गेले असताना त्यांना पाणी देखील पिण्यासाठी मिळत नाही, अशी शोकांतिका ऐकावयास मिळते आहे. पाणी हे जीवन मानले जाते. पाण्यामुळे थकवा दूर होतो. पाण्याची शरीराला आवश्यकता असते. पाणी जर पुरेशा प्रमाणामध्ये मिळाले नाही तर उष्माघातासारखे आजार मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतात. यामुळे पाणी पिणे आवश्यक आहे. परंतु ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील दूरवरून आलेल्या नागरिकांना प्रमुख शासकीय कार्यालयांमध्ये पिण्यास पाणी मिळणे गरजेचे आहे. वृद्ध नागरिकांचा तर जीव कासावीस होतो. शासकीय कार्यालयात असलेले स्टँड केवळ पिण्याचे पाणी लिहिले आहे, परंतु त्या ठिकाणी कुठलीही सोय दिसून येत नाही. यामुळे नागरिकांची गैरसोय होत असून प्रमुख शासकीय कार्यालयांमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी मागणी ग्रामीण भागातील नागरिक तसेच सामाजिक कार्यकर्ते करत आहेत.
मोठ्या प्रमाणामध्ये तापमान असल्याने जे नागरिक संबंधित ऑफिसमध्ये जातात त्यांना कुठलीही पाण्याची व्यवस्था तहसील कार्यालय असेल, गटविकास अधिकारी यांच्या पंचायत समिती कार्यालय असेल किंवा तालुका कृषी कार्यालय असेल, अशी पाण्याची कुठलीही व्यवस्था नाही. परिणामी नागरिकांना वीस रुपयाची बाटली घेऊन पाणी विकत घेऊन हे कर विकत घेऊन प्यावं लागत असतं.